मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना चौदावा हप्ता तर तुम्हाला आज त्याची घोषणा होऊ शकते. तत्पूर्वी सात नवे नियम अटी या अटी शर्तीसह पडताळणी प्रक्रिया सुरू झालेली आहे. काही ठिकाणी पूर्ण झालेली आहे आणि काही ठिकाणी ही प्रक्रिया अजून सुरू आहे. लाडकी बहीण योजना नवीन नियम सात नवीन अटी पात्रता सगळी माहिती या व्हिडिओमध्ये पाहूया. तत्पूर्वी चॅनल नवीन आहेत, अजून चॅनल सबस्क्राईब नसेल केलं तर चॅनल सबस्क्राईब करा, त्याची बेल आयकॉन प्रेस करा आणि सर्व महिलांपर्यंत हा व्हिडिओ शेअर करून द्या. सध्या तपासणी सुरू आहे. शासनाने यामध्ये काही नवीन आणि कठोर अटी लागू केल्या आहेत. या नियमामुळे अनेक महिला अपात्र ठरण्याची शक्यता आहे. परंतु ज्या सव्वीस लाख महिला भगिनी अपात्र ठरलेल्या आहेत त्या महिला भगिनी या अटीमध्ये पात्र ठरू शकतात का हे पाहणं सुद्धा गरजेचं आहे. सरकारने जारी केलेल्या नवीन नियमानुसार ज्या महिलांनी अर्जात चुकीची माहिती दिली आहे किंवा ज्या योजनेच्या मूळ निकषामध्ये बसत नाहीत त्यांना पुढील लाभापासून सरकार वंचित करू शकतं किंवा वंचित राहावे लागणार आहे. म्हणजे चौदावा हप्ता, पंधरावा हप्ता लागू झालेल्या नवीन अटी आणि नियम काय आहे तर वयाचा निकष महत्त्वाचा आहे. नारी शक्ती दूत ॲपवरून जर अर्ज करणाऱ्या महिलांचं वय वर्षे हे एक जुलै दोन हजार चोवीस रोजी एकवीस वर्षे पूर्ण असणं आवश्यक आहे आणि ऑनलाईन फॉर्म भरलेल्या महिलांचं तीस सप्टेंबर रोजी एकवीस वर्ष पूर्ण असणं गरजेचं आहे. वयाची पडताळणी अर्ज करताना सादर केलेलं आधार कार्ड आणि इतर कागदपत्रातील जन्मतारीख समान असणे आवश्यक आहे. यात फरक आढळल्यास अर्ज बाद ठरवलं जाणार आहे. पासष्ट वर्षापेक्षा जास्त वय असणाऱ्या एक ऑगस्ट दोन हजार पंचवीस पर्यंत ज्या महिलांचं वय वर्षे हे पासष्ट वर्षापेक्षा जास्त असेल त्यांना या योजनेतून वगळलं जाणार आहे. ही पडताळणी प्रक्रियेमध्ये हे नवीन अटी आणि नियम सुरू आहे. त्यानंतर पुढचं जर पाहिलं असेल तुम्ही रेशन कार्ड आहे. एकच लाभार्थी एका रेशन रेशन कार्डवर फक्त एक विवाहित महिला असणार आहे आणि एक अविवाहित महिला असणार आहे योजनेचा लाभ घेणार आहे. जर एकाच कुटुंबात दोन विवाहित महिला असतील, उदाहरणार्थ सासू आणि सून लाभ घेत असतील तर त्यापैकी एक महिला अपात्र केली जाणार आहे. या नवीन पडताळणी प्रक्रियेमध्ये हा एक नियम असणार आहे. एकाच कुटुंबातील दोन भगिनी जर एकाच कुटुंबातील दोन भगिनी अर्ज केला असेल तर त्यापैकी एक अर्ज कुठल्याही बहिणीचा अपात्र केला जाणार आहे. आणि नवीन पडताळणीमध्ये याच प्रकारची पडताळणी केली जाते, सुरू आहे, काही ठिकाणी संपलेली आहे. तर पात्र अपात्र हे तुम्हाला लगेच कळणार आहे. शिधापत्रिकेतील काही बदल आहे. योजनेचा लाभ सुरू झाल्यानंतर शिधापत्रिकेत म्हणजे तुमचं रेशन कार्डमध्ये काही बदल केला असल्यास जुनी जी तुमची रेशन कार्ड आहे तीच ग्राह्य यावेळेस धरलं जाणार आहे. प्र जे काही दुसऱ्या राज्यातील महिला आहेत, परप्रांतीय ज्या महिला आहेत, योजनेच्या नियमानुसार परप्रांतीय महिलांना या योजनेचा लाभ घेता येणार नाही. अनेक महिला आहेत दुसऱ्या राज्यातली आहेत किंवा दुसऱ्या राज्यात लग्नानंतर स्थलांतर झाले तरी लाभ घेत आहेत, तर त्या महिलांना आता पैसे येणार नाही. एकात्मिक बालविकास प्रकल्प अधिकाऱ्याच्या मार्फत स्थलांतरित लाभार्थ्यांची तपासणी केली जाईल, जेणेकरून योजनेचा गैरवापर टाळता येईल. त्यामुळे तुम्ही या योजनेचे लाभार्थी असल्यास वरील सर्व अटीचे तुम्ही जर पालन करत असाल की नाही याची खात्री करून घ्या, तरच तुमच्या खात्यामध्ये इथून पुढचे सगळे हप्ते हे जमा होणार आहेत. आणि पडताळणीची प्रक्रिया आहे ही पूर्णपणे चालू झालेली आहे, काही ठिकाणची पूर्ण झालेली आहे. ज्या ठिकाणची पूर्ण झाली असेल तर त्यांचा जो काही डेटा आहे अंगणवाडी सेविकेकडे असेल, जे तुमची पडताळणी करायला आले त्यांच्याकडे, तो तो वरती एक सात ते आठ दिवसामध्ये कलेक्ट केला जाणार आहे आणि मग पात्र अपात्र यादी जाहीर केली जाणार आहे.